नमस्कार, माझं नाव अथर्व देशमुख. लेखक भानू काळे सर यांची आपण त्यांच्या एका मासिकाचा उदयास्त या पुस्तकावर मुलाखत घेत होतो आणि हा मुलाखतीचा दुसरा भाग आहे. सर, thank you, तुम्ही जॉईन झालात. हो सर. सर, तुम्ही पुस्तकात असे म्हटले आहे की अंतर्नाद मुख्यतः वर्गणीदारांच्या आधारावरच चालायला हवे असे तुम्हाला वाटत होते. मराठी मासिकांसाठी वर्गणीदार गोळा करणे आणि नंतर टिकवणे हे बरेच कठीण काम आहे असे तुम्ही पुस्तकात म्हटले आहे. मराठी मासिकांसाठी जाहिराती मिळवणे हा एक केविलवाणा प्रकार होता असे तुम्ही पुस्तकात म्हटले आहे. तर अंतर्नादसाठी वर्गणीदार मिळवणे आणि जाहिराती मिळवणे या दोन्ही गोष्टींच्या अनुभवांबद्दल सांगू शकाल का?
मुळात मराठी माणसाची वर्गणी भरण्याची प्रवृत्ती नाही. का नाही त्याची कारणं अनेक असू शकतात, पण ज्यांची आर्थिक ऐपत भरपूर आहे अशी माणसं देखील त्यांच्या कुठल्याही मासिकाची वर्गणी भरत नाहीत, पुस्तकं विकत घेत नाहीत. विकत घेऊन वाचणं ही परंपराच आपल्याकडे आलेली नाही. त्यामुळे वर्गणीदार मिळवणं हे अवघड अशा करता आहे की मुळातच ती संस्कृतीच नसल्यामुळे वाचन म्हणजे स्वस्तात फिटवायची हौस असं झालं आहे. स्वस्तात फिटवायची हौस. तो माणूस हॉटेलमध्ये जाईल आणि 2000 रुपयाचं बिल करेल, त्याचं त्याला काही वाटणार नाही. पण पुस्तक जर विकत घ्यायचं म्हटलं 300 रुपयाचं तर तो अजिबात घेणं जवळजवळ अशक्य असतं, वर्गणी भरणं अशक्य असतं. आणि हे अनेक वेळा मी अनुभव घेतले आहे. तरी देखील आम्हाला जे मिळाले 2-3 हजार वर्गणीदार होते, त्याचं देखील मला कधी कधी भरून येतं की ही माणसं आमच्यावरती विश्वास ठेवून वर्गणीदार झाली. कारण नाहीतर मग अगदी लाख लाख रुपये पगार घेणारे प्राध्यापकसुद्धा विकत काही पुस्तक घेत नाहीत. त्यांच्याकडे विकत घेतलेली 10 पुस्तकंसुद्धा नसतात. त्यांची पुस्तकं कुठे पुस्तकं खपतात म्हणजे काय होतं तुम्ही विचार करा. आधी म्हणत पुस्तकं छापली जातात म्हणजे काय होतं ते तुम्ही बघा. एखादा माणूस PhD करतो, त्या PhDवरती त्याची करिअर असते, त्या PhD करता त्यांनी खूप खर्च केला असतो, 2-3 वर्षाची मेहनत असते. मग तो काय करतो, त्या PhDचा प्रबंधाचं पुस्तक करायचं म्हणतो. आता ते पुस्तक कसं तयार होतं, तर तो कुठल्या तरी प्रकाशकाकडे जातो, त्याला म्हणतो मला याचं पुस्तक बनवून दे. मग प्रकाशक त्याला काहीतरी आकडा सांगतो, 50,000, 60,000, 70,000 काहीतरी. कुठलाही प्रकाशक स्वतःच्या खर्चाने प्रबंधाचं पुस्तक छापत नाही, ते ज्यांनी तो लिहिला आहे तो छापतो, तो खर्च करतो. आणि मग त्या पुस्तकाचा तो काय करतो, प्रकाशक विचारतो तुला किती प्रती हव्या आहेत. हल्ली प्रिंट ऑन डिमांड टेक्नॉलॉजी आहे, त्यामुळे जेवढ्या प्रती पाहिजेत तेवढाच तो छापू शकतो. लेखक म्हणाला मला 10 प्रती हव्या तर तो 10च देईल, लेखक म्हणाला 100 हव्या तर तो 100 देईल. कारण प्रकाशकाला त्या प्रती विकायच्या नसतातच मुळी, तो कशाला विकणार आहे त्या प्रती. तो लेखकाला म्हणतो तुला किती प्रती आहेत ते देतो, या घे प्रती. त्याचे पैसे प्रकाशकाला आधीच मिळालेले असतात, कारण त्याने ॲडव्हान्सच पेमेंट घेतलं असतं लेखकाकडून. त्यामुळे ते पुस्तक विकण्यामध्ये प्रकाशकाला स्वारस्य असतं. हे सगळं मी 90% पुस्तकाबद्दल बोलतोय बरं का, 10% अपवाद असू शकतात, पण 90% पुस्तक व्यवहार हा आज असा आहे.
मग आता तो लेखक काय करतो, ते पुस्तकं जरी छापून घेतले, तो काय म्हणतो, नाही ते मी याचे पैसे दिलेच आहेत ना, तो 50 लोकांना फुकट वाटतो, हे घे तुला सप्रेम, हे घे तुला सप्रेम, हे घे तुला सप्रेम, अशी पुस्तकं वाटली जातात. बरं, ती सप्रेम म्हणून जी पुस्तकं दिली असतात ती तरी तो वाचली जातात का? वाचली जात नाहीत. ते पुस्तकं पडून राहतात घरामध्ये. फारच कमी लोक असे आहेत की जे ते त्या माणसाने दिलेलं पुस्तक वाचतात, कारण त्यांच्याकडे असे पुस्तकं देणारे खूप असतात. ते त्यांना वाचनामध्ये इंटरेस्ट नसतो, कारण त्यांनी स्वतः काही पैसे देऊन विकत घेतलेले नाही आहे ते. तो लेखक काय म्हणतो, नाहीतरी मी बायकोला पैठणी घेतली, केले 30,000 रुपये खर्च, गेलो अमेरिकेची ट्रिप केली, गेले 2 लाख रुपये खर्च, त्यापेक्षा माझ्या नावाने पुस्तक तर झालं. त्यामुळे तो प्रकाशक सांगेल तेवढे पैसे देतो. प्रकाशक म्हणाला 50,000 50,000 देईल, प्रकाशक म्हणाला 1 लाख 1 लाख देईल, आणि तो छापून घेतो पुस्तक, त्याला लेखक म्हणून मिरवता येतं, त्याचं समाधान निदान होतं. असा सगळा हा व्यवहार जवळजवळ हा असा आहे व्यवहार. त्यामुळे या ह्याच्यामध्ये वर्गणीदार पैसे भरून स्वतःच्या खिशातनं हात घालून भरणं वर्गणी हे फारच दुर्मिळ झालं आहे. लोकं काय म्हणतात, ठीक आहे ठीक आहे बघू आम्ही, आवडलं तर घेऊ, ठेवा एक अंक नमुना, वाचीन. प्रत्यक्षात ते काहीच करत नाहीत. त्यांना ते करायचंच नसतं, कारण मुळात ते वाचनाकरता जो वेळ द्यावा लागतो तो त्यांच्याकडे नाही आहे, त्यांना तेवढी आस्था नाही आहे, त्यांना तो रस नाही आहे, हे खरं कारण आहे.
आणि सर, जाहिरातींबद्दल?
जाहिराती मराठी मासिकांना जाहिरातदार देत नाही, कारण त्या जाहिरात देण्यामागे त्याचा उद्देश काय असतो, तर आपला माल विकणं. पण मराठी मासिकात जाहिरात देऊन त्या मराठी मासिकाचा वाचक जो आहे तो थोडाच त्याचं प्रोडक्शन विकत घेणार आहे, तो थोडंच त्याचं हे विकत, मग मराठी मासिकात जाहिरात तो कशाला देईल? दुसरा उद्देश त्या जाहिरातदाराच्या मनात जर असा असेल की मला एक चांगल्या कामाला मदत म्हणून जाहिराती द्यायची आहे, तर तो देऊ शकतो. पण तशी बुद्धी असणारे, तशी भावना असणारे उद्योजक मराठीमध्ये अतिशय कमी आहेत, नाहीतच जवळजवळ म्हटलं तरी चालेल. म्हणजे अगदी तुम्हाला 4-5 माणसं जरी अशी जाहिराती देणारी मिळाली ना महिन्याला, तरी स्वतःला नशीबवान समजा. त्यात देखील ते जाहिरातीच्या रकमा कशा अगदी क्षुल्लक असतात. कधी कधी पैसे न देता पण मासिकवाले फुकट जाहिराती छापतात. म्हणजे पब्लिकला असं वाटेल की यांच्याकडे इतके लोक मोठ्या मोठ्या कंपन्यांच्या जाहिराती आहेत, म्हणजे काहीतरी स्टफ असेल त्याच्यात. प्रत्यक्षात त्या जाहिराती बोगसच असतात, त्या खऱ्या त्या जाहिराती अशा काही मिळालेल्याच नसतात. असा सगळा हा व्यवहार झालेला आहे.
आणि सर, तुम्ही त्याबद्दल आता थोडं बोललातच की तुम्ही पुस्तकात असे म्हटले आहे की विकत घेऊन वाचायची परंपरा आपल्याकडे रुजलेली नाही, त्यामुळे अंतर्नाद आणि इतरही मराठी मासिकांची स्टॉलवरील विक्री खूपच कमी होती. या संदर्भात तुम्ही एका मल्याळी व्यक्तीने सांगितलेल्या गोष्टीचा उल्लेख केला आहे पुस्तकात. त्यात ते व्यक्ती असे म्हणाले होते की पुण्यात मराठी मासिकांपेक्षा मल्याळी मासिकं जास्ती खपत असतील. तर याबद्दल सांगू शकाल का? आणि मराठीत विकत घेऊन वाचायची परंपरा का नसावी असे तुम्हाला वाटते? अर्थात विकत घेऊन वाचणे हा एकच मार्ग जरी नसला वाचण्याचा, म्हणजे आपण ऑनलाईन वाचू शकतो किंवा ग्रंथालयातून आणून वाचू शकतो, तरी त्याचा या संदर्भात आर्थिक बाबींवर परिणाम होतोच. तर विकत घेऊन न वाचणे या गोष्टीमुळे मराठी साहित्यावर काय काय परिणाम झाले असावे असं तुम्हाला वाटतं?
आता तुम्ही ज्याचा उल्लेख केलात ते गृहस्थ आमचं एक वाचनालय होतं. आम्ही पुण्यात जेव्हा आलो, आम्ही काही मूळचे पुण्याचे नाही, आम्ही मूळचे मुंबईचे. पुण्यात आल्यानंतर आम्ही वाचनालय सुरू केलं. आमच्या शेजारीच राहणारे एक गृहस्थ मल्याळी, ते वाचनालय घरच्या घरी चालवायचे. ते मला असं म्हणायचे, माझ्याकडे पुस्तक मासिक बदलायला जो माणूस येतो तो एखादं मासिक विकतही घेतो, कारण आमच्या गावामध्ये सकाळी इडल्या विकणारा जो माणूस येतो सायकलवरून, त्याच्या सायकलच्या कॅरियरवर इडल्यांचं पातेलं असतं आणि समोर हँडलला लटकत असलेला गठ्ठा पुस्तकांचा असतो, मासिकांचा असतो. विकत घेऊन वाचायची तिकडे ती परंपरा आहे. तशी आपल्याकडे ती परंपरा निर्माणच झाली नाही, कारण शिक्षणाचं प्रमाण कमी असेल, काही कारणं असेल, पण निर्माण झाली नाही हे खरं आहे. त्यामुळे त्या अर्थानं ती पुस्तकं विकत घेणं, मासिकं विकत घेणं ही संस्कृतीच निर्माण झाली नाही. महाराष्ट्रामध्ये श्रवण संस्कृती होती, कीर्तनाला लोकं जायचे, पण वाचन संस्कृती त्या अर्थानं रुजली नाही. आजसुद्धा महाराष्ट्रातल्या निम्म्या जिल्ह्यामध्ये पुस्तकांचं दुकान नाही आहे. पुस्तकं म्हणजे साहित्यिक पुस्तकं म्हणतोय मी, हा स्टेशनरी वगैरे मिळेल, साहित्यिक पुस्तकाचे दुकानच नाही आहे. याच्यावरून आपल्याला हेच कळतं ना की आपल्याकडे वाचन संस्कृती त्या अर्थानं रुजलेलीच नाही. शैक्षणिक पुस्तकं मिळतात, ती पुष्कळदा सरकार फुकटच देत असं नाही तरी.
आणि सर, तुम्ही पुस्तकात श्रीपू भागवत यांच्या काही मतांचा उल्लेख केला आहे. साहित्यसृष्टीबद्दल साधारण 70च्या दशकापासून श्रीपू भागवत निराश झाले होते असे वाटते, असे तुम्ही पुस्तकात म्हटले आहे. साहित्याला या भूमीत आता फारसे भवितव्य नाही अशी त्यांची धारणा ते अनेकदा व्यक्त करत असल्याचे सुद्धा तुम्ही पुस्तकात म्हटले आहे. तर त्यांचे असे मत होण्यामागे काय कारण होते असे तुम्हाला वाटते आणि या संदर्भात तुमचे काय मत आहे?
त्यांचं असमज होण्यामागे काय कारणं होती हे भागवतांनी स्वतःच नमूद केली आहेत. भागवतांच्या लेखनाची जी दोन संकलनं प्रसिद्ध आहेत ग्रंथाली संस्थेने काढलेली, त्याच्यामध्ये असे अनेक उल्लेख तुम्हाला दिसतील. श्रीपूंनी हीच खंत व्यक्त केली आहे की त्यांनी म्हटलं आहे, आमच्याकडे काम करणाऱ्या तेलुगू मोलकरणीने तिची मुलं तेलुगू माध्यमाच्या शाळेत न घालता इंग्रजी माध्यमाच्या शाळेत घातली, त्याला देखील आता 20 वर्ष होऊन गेली. म्हणजे 50 वर्षापूर्वी ही परिस्थिती होती. म्हणजे मराठी माध्यमाच्या शाळेतच जर तुमची मुलं गेली नाही, त्यांना जर मराठी मातृभाषेमध्ये वाचायची सवयच नसेल तर ती मुलं भविष्यात कशी वाचक बनतील? बरं, प्राध्यापक वर्गाबद्दलचं देखील त्यांचं मत त्यांनी अनेक ठिकाणी व्यक्त केलं आहे. प्राध्यापक, वकील, सुशिक्षित लोक, डॉक्टर लोक, त्यांची आर्थिक प्राप्ती किती जरी असली तरी पुस्तकांवरती खर्च करण्याची त्यांच्यात परंपरा नाही आहे. त्यामुळे त्यांना वर्गणीदार मिळतच नव्हते, जाहिराती मिळतच नव्हत्या. सत्यकथा वगैरे अशी मासिकं बंद पडण्यामागचं एक मोठं कारण ही आर्थिक ओढगस्त कायमस्वरूपी अशी आहे. तात्पुरती कोणाकडनं मदत घेऊन तुम्ही ते चालू ठेवू शकता, नाही असं नाही, अशक्य नाही आहे ते, पण शेवटी भीक मागत किती जगायचं आणि कशा करता जगायचं?
आणि सर, आता आपण तुम्ही अंतर्नाद बंद करण्याचे ठरवले त्याबद्दल बोलू. तर तुम्ही हा निर्णय घेण्यामागील कारणांबद्दल सांगू शकाल का?
कारणं अनेक आहेत. काही कारणांचा मगाशी उल्लेख झाला. वर्गणीदार मिळत नव्हते, जाहिराती मिळत नव्हत्या. एखादं इन्फ्रास्ट्रक्चर उभं करणं, एखादा प्रोजेक्ट सारखा मासिक चालवणं, याच्याकरता जी एक आर्थिक घडी बसवण्याकरता जे एक बळ आवश्यक असतं ते मराठी मासिकात निर्माण होऊ शकत नाही. उदाहरणार्थ तुमचं स्वतःचं ऑफिस हवं, तुमच्याकडे 2-4 जणांचा स्टाफ हवा, त्यांना पगार देता आला पाहिजे, तो चांगला देता आला पाहिजे, लेखक जे तुमच्याकडे लिहितात त्यांना मानधन देता आलं पाहिजे. हे सगळं करायचं म्हणजे बऱ्यापैकी आर्थिक व्यवस्था लागते. तशी व्यवस्था एखादा स्टँड अलोन मासिकाला शक्य नाही. तुमचे इतर काही व्यवसाय असतील आणि त्याचा एक भाग म्हणून तुम्ही जर हे करत असाल तर गोष्ट वेगळी, पण तुम्हाला हाच जर व्यवसाय म्हणून चालवायचा असेल तर त्याच्याकरता जे आर्थिक स्थैर्य लागतं ते तुम्ही निर्माण करू शकत नाही. <clears throat> आता थोडंसं तुम्ही आहे ना, जर आपण ही जी सगळी आपली चर्चा चालली आहे ना, ही खूप व्यावहारिक पातळीवरची आहे. तुम्ही जरा वरच्या पातळीवरती जाऊन विचार केला तर तुमच्या लक्षात येईल, एकूण जागतिक आवाका जर तुम्ही घेतला तर तुमच्या लक्षात येईल की ज्या वेळेला गुटेनबर्गने मुद्रणाचा शोध लावला त्यावेळेला मोठ्या प्रमाणावरती साहित्य प्रकाशित करणं शक्य झालं. त्याच वेळेला प्रोटेस्टंट पंथाचा उदय झाला. मार्टिन लुथर तेव्हाचाच आहे, त्याला त्याचा फायदा मिळाला. एखाद्या पोथीचं वाचन करणारे किती असू शकतात आणि अशा किती पोथ्या हाताने लिहिल्या जातील? 10, 20, 30, त्याहून जास्त नाही ना. पण पुस्तकं हजारोंच्या संख्येने छापली जाऊ लागली. त्यामुळे ज्याला बहुजन समाजापर्यंत साहित्य पोचणं, लेखन पोचणं ही प्रक्रिया मुद्रणाच्या शोधानंतरच शक्य झाली आहे. 1453मध्ये मुद्रणाचा शोध लागल्यानंतरच शक्य झालं. त्यानंतरच्या 100, 200, 300, 400 वर्षामध्ये वाचन संस्कृती पाश्चात्य जगामध्ये खूप खोलवर रुजली. चार्ल्स डिकन्सच्या सगळ्या कादंबऱ्यांचं प्रकाशन हे मासिकात झालेलं आहे, त्या सिरियलाइज्ड झालेल्या आहेत. जेन ऑस्टननी आयुष्यात 5 कादंबऱ्या लिहिल्या, पण त्या 5ही कादंबऱ्या मासिकामधून सिरियलाइज झाल्या. जेव्हा लंडनवरून ती मासिकं घेऊन जहाज निघायचं, अमेरिकेच्या किनाऱ्यावर जायचं, तेव्हा किनाऱ्यावरती शेकडो लोक गर्दी करायचे. अरे त्या कॅरेक्टरचं पुढे काय झालं, त्या कॅरेक्टरचं पुढे काय झालं, एक कुतूहल होतं. इतकी वाचन संस्कृती ते रुजली. साधारण 50च्या दशकामध्ये तिकडे टेलिव्हिजन आलं. त्यामुळे वाचनाला खराखुरा ऑप्शन, पर्याय हा तिकडे 50च्या दशक 1950 नंतर आला. पण जवळजवळ 500 वर्षाचा कालखंड जवळजवळ 500 वर्षाचा कालखंड वाचन संस्कृती रुजण्याकरता तिकडे मिळाला. शिक्षणाचा प्रसार झालाच होता, वाचन संस्कृती रुजलीच होती. तशा प्रकारची वाचन संस्कृती, तशा प्रकारचा कालखंड आमच्याकडे आलाच नाही. एकतर आपण स्वतंत्र झालो, महाराष्ट्र राज्य निर्मिती झाली 60 साली, तेव्हा शिक्षणाचं प्रमाण होतं किती? 15, 20, 25%. बरं, हे साक्षरतेचं प्रमाण आहे, म्हणजे ज्याला सही करता येतो तो साक्षरता. त्याने वाचणारे 1% पण नव्हते हो. किती होते वाचणारे? पुस्तकाची 500 प्रती खपायला 3-3 वर्ष लागत होती. विचारात घ्या हे. त्यामुळे खऱ्या अर्थाने वाचन संस्कृती आमच्याकडे विकसित झालीच नाही. आणि जेव्हा ती विकसित व्हायची शक्यता निर्माण झाली त्याच वेळेला मोबाईल फोन आले, त्याच वेळेला इंटरनेट आलं, त्याच वेळेला टेलिव्हिजन आलं. 1995मध्ये ज्या वर्षी अंतर्नाद सुरू झालं त्याच वर्षी भारतामध्ये मोबाईल फोन आले. त्यामुळे खऱ्या अर्थानं वाचन संस्कृतीला ही जी भयंकर अशी आव्हानं निर्माण झाली नंतरच्या काळात, त्याला तोंड पाश्चात्य संस्कृतीमध्ये जेव्हा वाचन संस्कृती विकसित होत होती त्या काळामध्ये त्यांच्याकडे नव्हती. त्यामुळे तिथे वाचन संस्कृती रुजू शकली, आपल्याकडे ती रुजली नाही. तर अशा अनेक कारणांमुळे लेखनाचं प्रमाणच कमी होत होतं, कसदार लिहिणाऱ्यांचं प्रमाणच कमी होतं. कोण लिहितं? तुम्ही जर तुमच्या आजूबाजूला नजर फिरवली, समजा तुमच्या 100 नातेवाईक आहेत, तुम्ही विचार करा 100 नातेवाईकामध्ये कोण लिहितं? विचार करा, प्रामाणिकपणे विचार करा, काहीतरी खोटी भंपकबाजी करू नका, काहीतरी पब्लिक पुढे काहीतरी खोटं खोटं बोलायचं असं करू नका. बी ऑनेस्ट, ट्रुथफुल, खरं खरं काय आहे ते सांगा. तुम्हाला खरं खरं असेल तर कबूल करावं लागेल त्या सगळ्या 100 लोकांमध्ये वाचणारा एक असतं का दोन असतात. मग अशा परिस्थितीमध्ये जर तुम्हाला ते साहित्यिक उपक्रम टिकवायचा असेल तर ही आपली जबाबदारी आहे समाजाची असं समजून पुढे येणारी माणसं लागतात, कसदार लेखन करणारे लेखक लागतात. ते लेखक आज मिळत नाहीत, लेखक पण पुरेसे श्रम घेत नाही, काहीतरी खरडून देतात, फक्त त्यांना फक्त नाव हवं असतं, त्याच्यावरती त्यांनी काही खूप मेहनत घेतलेली नसते. तर हे कसदार लेखनाचा अभाव हे पण एक मोठं कारण आहे.
हां, आणि सर, तुम्हाला मराठी साहित्याच्या भवितव्याबद्दल काय वाटते आणि मराठी नियतकालिकांच्या भवितव्याबद्दल सुद्धा काय वाटते आणि सध्या प्रकाशित होणारे मराठीतील कुठले नियतकालिके तुम्हाला आवडतात किंवा इंटरेस्टिंग वाटतात?
बघा, असं भविष्याबद्दल काही ठामपणे विधान करणं अशक्य आहे, कारण मी काही ज्योतिषी नाही, मी काही भविष्यवेत्ता नाही. भविष्यात काय होईल हे सांगणं अवघड आहे, कारण मानवी आयुष्यामध्ये हो उद्याचा भरोसा नाही, उद्या काय होईल सांगू शकत नाही, आपण भविष्याचं काय सांगणार. त्यामुळे भविष्यामध्ये या साहित्यसृष्टीचं रूप कसं असेल हे सांगणं अवघड आहे. काय आहे, एक साहित्याची एक इकोसिस्टीम आहे, ती इकोसिस्टीम काही रातोरात नाही होणार नाही. म्हणजे आता बघा, मराठीमध्ये नाही म्हटलं तरी 2-3 हजार प्रकाशक आहेत. आता 2-3 हजार प्रकाशक आहेत याचा अर्थ 2-3 हजार लोकांना याच्यामध्ये त्यांची गुंतवणूक आहे मानसिक, आर्थिक. मराठीमध्ये शिकवणारे प्राध्यापक आहेत, हजारो कॉलेजेस आहेत, प्रत्येक कॉलेजमध्ये मराठी विभाग आहे, तिथे मराठीचा प्राध्यापक आहे, तिथे मराठीचा लेक्चरर आहे. तर ही जी सगळी इकोसिस्टीम तयार झालेली आहे, ही इकोसिस्टीम काही रातोरात नाही होणार नाही. त्यामुळे जोपर्यंत ती इकोसिस्टीम आहे तोपर्यंत कुठल्या ना कुठल्या स्वरूपामध्ये पुस्तकं प्रकाशित होतीलच. कारण विद्यार्थ्यांना द्यायला काही पुस्तकं तरी विद्यापीठ मंडळाला रेकमेंड करावीच लागतील. काही पुस्तकं दिली, त्यांचा दर्जा काय असेल तो मुद्दा वेगळा. पण ही सगळी जी इकोसिस्टीम आहे, मराठी भाषा बोलणारे आज करोडो लोक आहेत, हे काही रातोरात हे सगळं बंद होईल असं मला वाटत नाही. पण त्याचा दर्जा हा कमी कमी होतोय असं मला वाटतं.
आणि सर, नियतकालिके जे तुम्हाला आवडतात आत्ता सध्या प्रकाशित होणार आहे?
खरं सांगू का की हा प्रश्न अवघड आहे. कारण मी एक मासिक चालवणार आहे, संपादक आहे. मी कुठल्या मासिकाचं नाव घेणं म्हणजे ते मी रेकमेंड केल्यासारखं आहे. आणि जर मी एकाचं नाव रेकमेंड केलं तर बाकी 10 लोक म्हणतील माझं नाव का नाही तुम्ही रेकमेंड केलं. समजा मी असं म्हटलं की अ हे मासिक मला वाचनीय वाटतं, तर ब क ड ही मासिक चालवणारे ते मला म्हणतात भानू काळे तुम्ही माझं नाव का नाही घेतलं. त्यामुळे असं बोट दाखवून हे चांगलं आहे हे वाईट आहे असं मी बोलू शकणार नाही. आणि तसं बोलायचा मला अधिकार पण नाही, कारण का की मी कोण आहे सांगणारा हे चांगलं आहे किंवा हे वाईट आहे. Who am I to जज? ते ज्याचं त्यांनी ठरवावं, त्यांनी वाचावं आणि त्यांनी ठरवावं की बाबा हे योग्य वाटतं, हे योग्य वाटत नाही. तुम्हाला जे आवडेल ते मला आवडणार नाही, मला जे आवडेल ते तुम्हाला आवडणार नाही.
हो, पण तरी वैयक्तिक पातळीवर काही.
त्यामुळे नाही. आता उदाहरणार्थ मी पैसे भरून ललित मासिकाचा वर्गणीदार आहे आणि ललित मासिक मी दर महिन्याला वाचतो आणि मी गेली कित्येक वर्ष त्याचा वर्गणीदार आहे आणि वाचत आलो आहे, हे मी नक्की सांगू शकतो.
हो सर, thank you तुम्ही मुलाखत दिली आणि मला वाटतं मुलाखत खूप चांगली झाली. आणि सरांची पुस्तक विकत घेण्याची लिंक मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. Thank you sir. Thank you.
तुम्ही मला संधी दिलीत माझे विचार व्यक्त करायची, याबद्दल मी तुमचा आभारी आहे.
हो, thank you sir.